पुसद नगर परिषद निवडणुकीच्या जोरदार प्रचारात आता सोशल मीडियावर एका व्हिडिओने जोरदार खळबळ उडवली आहे. भाजपाचे निलय नाईक कथितपणे राष्ट्रवादीच्या उमेदवार मोहिनी नाईकांना मतदान करण्याचे आवाहन करीत आहेत असा दावा करत हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला आहे.
आया है वोट करना, नहीं तो नदीम को कर देगा, मेरी लड़की को छोड़ देगा नहीं. आया है वोट करना, नहीं तो नदीम को कर देगा, मेरी लड़की को छोड़ देगा नहीं.
या व्हिडिओमुळे राजकीय चर्चांना उधाण आले असताना भाजप नेते आणि माजी आमदार निलय नाईक यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली. त्यांनी स्पष्ट केलं की हा व्हिडिओ दिशाभूल करणारा असून मतदारांना चुकीचा संदेश देण्यासाठी जाणून बुजून बनावट ऑडिओ जोडून तो प्रसारित करण्यात आला, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.
आणि आम्ही भाजपचे सगळे लोक भाजपच्या उमेदवार ह्याचा फॉर्म भरण्याकरता गेलो होतो. तिथं त्यांनी माझा आशीर्वाद घेतला पाया पडून आणि मी एका दुसऱ्या तिथं उभ्या असलेल्या एका समाजाच्या माझ्या मित्राला विचारलं की तू कोणाला मतदान करणार आहेस, म्हणजे जुने नगरसेवक आमचे मोहम्मद खान होते, तर त्यांनी सांगितलं मी यांना करणार आहे, डॉक्टर नदीमला नाही. म्हणलं ठीक आहे, असा तो प्रकार झाला. परंतु काही मित्रांनी त्या क्लिपला मोडतोड करून त्याचं एडिट करून तेवढंच भाग चिपकवलं आणि हे अतिशय निषेधार्थ आहे की या लेवलला आपण राजकारण करत आहोत. मी भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार, आमच्या अध्यक्ष आरती फुफाटेंच्या नेतृत्वाखाली निखिल अनिल चिद्दरवारचा फॉर्म भरायला गेलो होतो, सगळेच लोक होते आणि म्हणून अशा प्रकारचं खोडसाळपणा करून काहीतरी मला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. मी काल फेसबुकवरती आणि अनेक यूट्यूबर्सवरती याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. मला विश्वास आहे पुसदची जनता निलय नाईकाला ओळखते. मी वसंतराव नाईक साहेबाचा नातू आहे, संस्कृती आहे, कोणी पाया पडायला आला तर आशीर्वाद देतो. आमचं उमेदवार, आमचं मत, आमची ताकद हे निखिल चिदरवार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारालाच आहे. अशा बदनामी करणाऱ्या लोकांवरती मला कीव येते, दया येते. प्रतिष्ठा पणाला निश्चित लागले, पण कोणत्या व्यक्तीचं किती दखल घ्यायचं. माझे आजोबा कैलासवासी वसंतराव नाईक साहेब सांगायचे की दखल कोणाची घ्यायची आपण निर्णय घेतला पाहिजे. त्यांना आम्ही निश्चितपणे आधी विचार केला की कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, परंतु असं आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र आहे. वसंतराव नाईक साहेब, सुधाकर नाईक साहेब, हे काही गोष्टी विसरून पुढं चालायचं. मी त्याच कुटुंबातला आहे, पुढं जायचं आहे. असं आहे, राज्यमंत्री साहेबांना युती तोडली ते एका गोष्टीवर अडून होते की अध्यक्ष त्यांचा पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आरतीताईंना आमचं एकमत झालं की अध्यक्ष भाजपचा व्हायला पाहिजे, पुसदची जनता आमच्या बरोबर आहे आणि म्हणून आम्ही अध्यक्षपदाची मागणी केली. आम्ही विधानसभेमध्ये त्यांना पूर्ण पाठिंबा दिला, परंतु आता आमची अशी अपेक्षा होती की नगराध्यक्ष आमचा व्हायला पाहिजे, पण आता त्यांना त्यांच्या घरातलंच नगराध्यक्ष द्यायचं होतं, हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे, म्हणून त्यांनी युती तोडली.